नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 4459 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली 280 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण आवक आली 250 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आवक आली 4443 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये जात आहे. चिंचवड कांदा. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली 33,858 क्विंटल, कमाल दर दोन